नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना अळूवडी अगदी परफेक्ट कशी बनवायची ह्या संबंधीचा अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवतोय. तर रेसिपी ना अगदी साधी सिंपल आहे. तुम्ही देखील बऱ्याच पद्धतीनं अळूच्या वड्या बनवत असाल, पण ही पद्धत आहे ना अगदी पारंपरिक आहे, त्यामुळे बनणारी अळूवडी देखील अगदी मस्त आणि छानच बनते. चला तर मग अशी मस्तपैकी अळूवडी बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी बाजारामधून ना ताजी ताजी अशी अळूची पानं घेतली होती. आता अळू ना मला प्रचंड आवडतो. बरेच जण आपल्या अंगणामध्ये देखील पण अळू लावतात. आता अळू निवडताना वडीसाठी तो कसा निवडायचा, तर अळूची ती काही देठ असतात ना, तर ती चॉकलेटी रंगाची असावीत. चॉकलेटी रंगाची जर अळूची पानं असतील किंवा देठ असेल ना, तर त्याची जी पानं आहेत ती कमी खाजरी असतात. बरेच जण मला नेहमी विचारतात की ताई आम्ही वड्या केल्या की ते बऱ्याचदा घशाला खासतात किंवा खवखवतात, अशा वेळी काय करायचं? तर जो चॉकलेटी देठाचा जो अळू असतो तर त्याच रंगाचा आपण अळूची पानं निवडायची. ही अळूसाठी किंवा अळू वडीसाठी आपण निवडतो. आणि जी हिरव्या देठाची पानं असतात ती आपण भाजीसाठी किंवा कोणत्याही वेगळ्या रेसिपी गरगट्यासाठी वगैरे वापरू शकतो. पानं बघा सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर बघा इथं सुरीनं मी जो देठाचा भाग असतो तो काढून घेतला. त्यानंतर जर काही हुबट भाग जरी असेल ना तर तो देखील आपण सुरीनं अशा पद्धतीनं काढून घ्यायचा. त्यानंतर आता हे जे अळूचं पान आहे ते आपण अशा पद्धतीनं लाटून घ्यायचं. लाटल्यामुळं काय होतं तर ही पानं आहेत ना थोडी पसरट बनतात. मधला जो हुबट भाग असतो ना तो पण अगदी प्लेन होतो. त्यामुळे आपल्याला एकावर एक पानं लावायला अगदी सोपी पद्धत होते. त्यामुळे मी ही पानं लाटून घेते. बऱ्याच जणांना मी खूप मोठ्या प्रमाणात अळूवडे वगैरे बनवते, त्यावेळी मोठी मोठी पानं आणते. बऱ्याच जण कमेंट करतात की ताई आपण अळूच्या वड्या कशा बनवायच्या, त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघा. सगळी पानं लाटून घेतल्यानंतर इथं बघा मी साधारणपणे लिंबा एवढी चिंच घेतली होती आणि थोडा गूळ घेतला होता, तर ते भिजत घातले होते. हा चांगला कोळून घ्यायचा आणि जो काही चिंचेचा भाग आहे तो काढून घ्यायचा. त्यानंतर इथं बघा आता आपण पीठ भिजवून घेतोय. त्यासाठी एका बाउलमध्ये ना मी आता पीठ किती घ्यायचं ह्याचं प्रमाण कसं असावं हेही सांगते. पाच पानं असेल तर पाच मोठे चमचे डाळीचं पीठ घ्यायचं आणि त्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं, म्हणजे पीठ अगदी अजिबात जास्त वगैरे होत नाही. पाव चमचा हळद घातली, एक चमचा मी जिरेपूड घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि एक चमचा इथं आपण बघा काश्मीरी लाल तिखट वापरले. आता हे मसाले आणि ही दोन्ही पिठं चांगली मिक्स करून घ्यायची. मी जे काही पिठाचं प्रमाण सांगितलं ते अगदी परफेक्ट आहे. पाच पानं असतील तर पाच मोठे चमचे घ्यायची, दहा पानं असतील तुम्ही दहा चमचे पण घेऊ शकता. हे सगळं चांगलं मिक्स केलं की जे आपण चिंच आणि गुळाचं पाणी करून घेतलं होतं तर ते संपूर्ण घालतोय. चिंच किंवा चिंच नसेल तर तुम्ही आमसूल पण वापरू शकता. ह्यामुळे काय होतं, जो काही आपली पानं खाजरी असतात ना त्याची थोडीशी खाज पण कमी होते. त्यामुळे ना अळूची वडी केल्यानंतर बऱ्याच जण आपल्या घशाला अजिबात ते खाजत नाही. त्यामुळे ही टीप पण तुम्ही जरूर लक्षात ठेवा. आता बघा हे मिक्स करून घेतलं. माझ्याकडे चिंच गुळाचं पाणी संपलं. त्यानंतर मी थोडंसं पाणी घालून ना ह्याचं असं एक दाटसर असं बॅटर किंवा पीठ भिजवून घेतलं.
आणि प्रत्येकाला तर अळूच्या वड्या खूप आवडत असतात, त्यामुळे असं कोणीही नसेल की ज्याला अळूची वडी आवडत नाही. प्रत्येकजण अळूची वडी वेगवेगळ्या पद्धतीनं बनवतो, पण ही पद्धत अगदी पारंपरिक आहे, त्यामुळे ह्याची वडीची टेस्ट आणि ती अगदी अफलातून लागते. आता बघा, कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा काहीही न होऊ देता मी हे पीठ चांगलं असं भिजवून घेतलं. ह्या स्टेजला ना आपण ह्याची टेस्ट पण बघू शकतो. ह्यामध्ये अगदी एक चिमूट मी खायचा सोडा घातला. आता सोडा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी बऱ्याचदा विदाऊट सोडा पण ही वडी बनवते, ती पण खूप छान होते. पीठ बघा मस्तपैकी भिजवून तयार झालेलं आहे. तर जी आपण पानं लाटून घेतली होती त्यातलं जे सगळ्यात मोठं पान असतं ते सगळ्यात सुरुवातीला खालच्या बाजूला घालायचं आणि पान उलटं ठेवायचं. जो शिऱ्याचा भाग असतो ना त्याला आता आपण एक ते दोन चमचा हे पीठ हाताने लावून घेतोय. बरेच जण वरच्या बाजूला पीठ लावतात, पण ना माझ्या घरी किंवा बऱ्याच आमच्या इकडच्या भागामध्ये अशाच पद्धतीने अळूवडी केली जाते. पाठीमागचा जो काही भाग असतो ना त्याला आम्ही पीठ लावतो. आता बघा पीठ छानपैकी लावून झालं. आता ह्याच्यावर जर आपल्याकडे छोटं पान असेल तर ते अशा पद्धतीने उलटं घालून घ्यायचं. व्हिडिओ अगदी तुम्ही नीट बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण पानं जे आहेत ना ते एकावर एक उलटी घालतोय. आता ह्याला पण बघा हे पीठ लावून घेतोय. बऱ्याचदा आपण अळूची पानं आणताना काय होतं की आपल्याला एखाद दुसरं पान मोठं मिळतं आणि बाकी सगळी पानं छोटी मिळतात. तर सुरुवातीला मोठं पान आणि त्यानंतर मग एकावर एक अशी छोटी छोटी पानं आपण अरेंज करून भरपूर लेअरच्या वड्या करू शकतो. तुमच्याकडे जर जास्तीची पानं असेल तुम्ही एकावर तीन ते चार पानांचा लेअर पण लावू शकता किंवा मग ना अशा पद्धतीनं दोन ते तीन पानांचा मी लेअर लावते. ह्या देखील भरपूर लेअर असणाऱ्या वड्या तयार होतात. आता बघा ह्याच्यावरती तिसरं पान जे होतं ते मी ठेवलं, अशा पद्धतीनं सरळ पद्धतीनं ठेवलं आणि ह्याला पण पीठ लावून घेते. लाल तिखटच्या ऐवजी बरेच जण मिरची वाटून पण घालतात, ती पण वडी खूप छान लागते. आता हे झाल्यानंतर कड्याचे जे काही भाग आहेत ना ते अशा पद्धतीने आपण दुमडून घ्यायचे आणि त्याला देखील आपण थोडंसं आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं डाळीचं ते लावून घेतोय. त्यानंतर जो काही आपला खालचा आणि वरचा भाग असतो तो पण आपण अशा पद्धतीनं फोल्ड करून घ्यायचा आणि प्रत्येक फोल्ड केलेल्या भागाला आपलं हे जे पीठ आहे ते पूर्णपणे आपण लावून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता आळीवळी आपण ही रोल करणार आहोत. रोल करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे ना हा रोल थोडा टाईट असावा. जर तुम्ही थोडासा रोल पोकळ केलात ना तेव्हा आपण ती वडी कट करतो ना त्यावेळी बऱ्याचदा पोकळ असल्यामुळे ती वडी जी तुटते अशी एकसारखी राहत नाही. त्यामुळे जेव्हा हा रोल करतात तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा रोल टाईट असावा. आता रोल केल्यानंतर जो शेवटचा भाग राहतो ना त्याला आपण थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि वरच्या बाजूला पण लावायचं, जेणेकरून तो रोल अगदी मस्तपैकी असा पॅक होतो. बघा छानपैकी असा आपला हा अळूवडीचा पहिला जो रोल आहे तो छानपैकी तयार झालाय. अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे देखील रोल करून घेऊ. मगाशी सांगितल्याप्रमाणे मोठं पान बघा मी बरोबर खाली घातले. समजा आपण एका दुसरं पान आपलं फाटलेलं जरी असेल तर ते फाटलेलं पान आपण बरोबर वरच्या बाजूला घालायचं. म्हणजे काय होतं ते आतल्या बाजूला पान असल्यामुळे अजिबात आपली वडी तुटत नाही. आणि पीठ बघा आपल्याला जसं आवडतं थोडंसं पातळ लेअर किंवा जाड लेअर कसाही लावून आपण हा रोल टाईट करून घ्यायचा.
तुम्ही पण अळूवडी कोणत्या पद्धतीने बनवता, तुमच्याकडे पण जर अशीच पद्धतीने बनवत असाल तर नक्की एक लाईक करून कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे जर काही वेगळ्या पद्धतीने बनवत असेल तर त्याची रेसिपी सगळी मला कमेंटमधून सांगा, म्हणजे मला देखील कळेल की प्रत्येक भागामध्ये वेगळ्या पद्धतीने ह्या अळूवड्या कशा बनवल्या जातात. आता दोन्ही बघा माझे रोल करून तयार झालेले आहेत. त्यानंतर इथं आता बघा मी एक चाळण घेतली, चाळणीला खाली तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये हे रोल ठेवले, जेणेकरून चाळणीला आपले हे अळूवडीचे रोल अजिबात चिकटणार नाहीत. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करून घेतलं होतं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं वाफवून घेतली. बारा मिनिटानंतर बघा वडी छान अशी माझी वाफली गेली होती. सुरीने चेक करून घेतली. थंड झाल्यानंतर आता ही जी काही वडी असते ना ती आपण फ्रीजमध्ये सेट करू शकतो, जेणेकरून अगदी पातळ अशी आपल्याला ती कापता येते. तुम्ही जर गरमागरम वडी जर कट करायला गेलात तर बऱ्याचदा वडी जाडसर होते किंवा ती कट करताना तुटते, कारण आतमध्ये वाफ असते. म्हणून मी बऱ्याचदा आदल्या दिवशी जी वडी असते ती सेट करायला ठेवते आणि त्यानंतर ती अशा पद्धतीनं कट करून घेते. म्हणजे आपल्याला जितकी पातळ हवी आपण तितकी ती वडी जी आहे ती एकसारखी अशी कट करू शकतो. बरेच जण मला कमेंट करतात की ताई आम्ही वडी छान बनवतो पण ती कट करताना तुटते. त्याची दोन कारणं मी मगाशी सांगितली. एक म्हणजे जो रोल असतो तो टाईट असावा आणि त्यानंतर वडी छान गार झालेली असावी, म्हणजे ना वडी अगदी मस्तपैकी आपल्याला हव्यात अशी कट करता येते. आता बघा अगदी मस्तपैकी अशी आपली माझी अळूवडी कट करून तयार झालेली आहे आणि भरपूर असे लेअरसुद्धा पडलेले आहेत. माझ्याकडे फार जास्त पानं नव्हती, मी एकावर दोन ते तीन पानं घातली आणि पानं देखील माझी थोडी छोटी होती, तरी पण भरपूर असे लेयर्स पडतात. आणि ही अळूवडी ना अगदी पातळ आणि कुरकुरीत असल्यामुळे खायला ती खूप मस्त लागते आणि त्यामुळे वडी जर पातळ असेल ना ते खाताना खाजत पण नाही. त्यामुळे मी ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवून वडी कट करून घेते. वडी बघा अगदी मस्तपैकी छान अशी कट करून तयार झाले. आता बरेच जण काय करतात, ह्या ज्या वड्या आहेत ना तुम्ही तेलामध्ये फ्राय पण करून घेऊ शकता किंवा अगदी कमी तेलामध्ये आमच्या घरी करतो आम्ही याची फोडणी पण देतो. त्यासाठी आता फोडणीची वडी बघूयात. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये ना बघा मी एक चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी घातले. मोहरी चांगले फुलून द्यायचे. एक चमचा मी जिरे घातले. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये दोन चमचे ना पांढरे तीळ घालतोय. गॅस बारीक करून घ्यायचा. तीळ जे आहेत ना ते पटापट तेलामध्ये उडतात. हे सगळं बघा छान असं मिसळून घेतलं. त्यानंतर ज्या वड्या कट करून घेतल्या तर त्या घालतोय. तुम्ही जर वड्यांना तेलामध्ये भरपूर फ्राय करणार असाल ना तर छानपैकी तेल मध्यम आचेवर तापवून घ्यायचं आणि वड्यांना अगदी छान लालसर होईपर्यंत क्रिस्पी असं तळून घ्यायच्या. अशाही वड्या खूप छान होतात. जसं की आपण मस्तपैकी तेलावरती ह्या परतल्यात ना अशा तेल घालून खूप मस्त लागतात. भाकरीसोबत किंवा नुसती खायला ही अळूवडी अगदी मस्त लागते. तुम्ही कोणत्याही पद्धतीनं ही वडी करू शकता आणि जर तुम्ही माझ्या पद्धतीने केलेली ही अळूची वडी तुम्ही करून बघितली तर ती कशी झाली हे मात्र कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला छान कमेंट्स करा. चला एकदा पुन्हा अशा छान रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.